नेते माननीय शरदराव पाटील आहेत, माननीय प्रकाशजी पोहरे साहेब आहेत, नितीनजी रोंगे साहेब आहेत, जनरलचे अध्यक्ष आहेत जगताप साहेब आहेत, आमचे विदर्भाचे नेते आहेत रोंगे, आपले मुकेशजी मासुरकर आणि आमची जी संघटना आहे तिचे अध्यक्ष प्रभुदादा मेटकर आहेत.
कॅमेरा कॅमेरा 5.
आपण सगळ्यांना आपण आता इथे पत्रकार परिषद सुरू करूया. हे बघा, लोकशाहीमध्ये सत्तारूढ पक्ष, विरोधी पक्ष यांची जशी भूमिका असते तशीच निरपेक्षपणे सत्तेत नसलेले अशा तऱ्हेचे परंतु जनतेचे जे काही नेते म्हणण्यापेक्षा कार्यकर्ते आहेत जनतेमध्ये यांची भूमिका आहे. आज आम्ही उद्या या विदर्भाचं अधिवेशन होऊन राहिलेलं आहे, कालपासून सुरू झालेलं आहे. या ठिकाणी आम्ही कोणाच्याही विरुद्ध नाही आहोत, परंतु विदर्भाची स्थिती किती दारुण आहे. आमचे मला प्रकाशभाऊ पोहरे यांनी मागच्या वर्षी हातभर होऊन आणि अक्षरशः पत्रकं फेकले होते. का आली त्यांच्यावर ही पाळी? विदर्भाला कोणी मायबाप नाही, वादी नाही, ना सत्तारूढ पक्ष नाही, ना विरोधी पक्ष नाही, अशी जनतेची भावना आहे. आमचं असं काही म्हणणं नाही. तेव्हा या लोकांसमोर आम्ही चार महत्त्वाचे प्रश्न घेऊन आलेलो आहोत. सध्या चार अतिशय, कारण या प्रश्नांचा माझा जवळून याच्यासाठी अभ्यास झाला आहे की मी स्वतः गेल्या 12 वर्षापासून सुप्रीम कोर्टापासून ते हायकोर्टापर्यंत सिंचनाची केस स्वतः लढत आहे. या सरकारची किती अनास्था आहे, कोर्टाला आपण म्हणावं लागलं की अरे हे काय चालू आहे. मुख्य सचिवाला आपल्या सिंचनासाठी कोर्टात हजर राहावं लागलं, अशी स्थिती आहे. आता मी तुम्हाला 4 पॉईंट्स इथे दिलेले आहेत. हे 4 पॉईंट्स मी इलॅबोरेट करतो. पहिला महत्त्वाचा पॉईंट म्हणजे सिंचन. हे लोक ओरड करतात, पैसा नाही, पैसा नाही. आश्चर्य वाटेल तुम्हाला, हे खरं आहे. बघा, कोण म्हणते पैसा नाही? सिंचनामध्ये 2012-13 ते 2022-23 पर्यंत 20,617 कोटी रुपये आले होते विदर्भासाठी. आणि या सरकारने किती रुपये खर्च केले? 14,324. म्हणजे आलेला पैसा जर खर्च करत नसतील तर धरणाचं काम कसं होईल? मग हे 6,293 कोटी रुपये कुठे गेले? हे 6,293 कोटी रुपये पश्चिम महाराष्ट्राने पळवून नेलेले आहे.
म्हणजे सरकार कोणत्याही पक्षाचं असो, महाराष्ट्र सरकार, आमचं म्हणणं असं आहे की महाराष्ट्र सरकार हे विदर्भाचं कधीच भलं करू शकलं नाही. या 10 वर्षात सगळ्या पार्ट्यांचं, वेगवेगळ्या पक्षांचं सरकार आलं होतं. ही गंभीर गोष्ट आहे. दुसरी गोष्ट अशी की आकडेवारीची जात काहीतरी आहे, फक्त 10 वर्षात 40% सिंचन झालेलं आहे. झालं म्हणजे इरिगेशन पोटेन्शियल क्रिएट झालेलं आहे, बाकी काही नाही. इरिगेशन पोटेन्शियल क्रिएट होणं वेगळं आणि ॲक्च्युअल इरिगेशन वेगळं. मला सांगा, 15 वर्षात जर 40% असेल तर 100% इरिगेशन व्हायला 30-40 वर्ष लागतील. आज संविधानाला 75 वर्ष झाले आहे. हा काय न्याय आहे का? हा सामाजिक न्याय आहे का? हा आर्थिक न्याय आहे का? याच्यावर गंभीर असलं पाहिजे विरोधी पक्षाने आणि सत्तारूढ पक्षाने देखील. त्याच्यानंतर वैनगंगा नळगंगा जोड प्रकल्प, या इतक्या थापा आहेत. म्हणजे वैनगंगा नळगंगा जोड प्रकल्प अजून कोणालाच माहीत नाही. त्याचं सायलेंट फीचर दिलं आहे. ॲक्च्युअली सरकार आपल्याला माझ्या मताने फसवणूक करत आहे. वैनगंगा नळगंगा प्रकल्प 2018 साली या ठिकाणी आणि डिक्लेअर आला होता. हा जर प्रकल्प सुरू झाला असता त्या काळात 5 वर्षामध्ये काय काय झालं असतं. 60,000चा प्रकल्प होता. माननीय मुख्यमंत्री साहेब म्हणतात की आम्ही सुधारित आराखडा करू. अजूनपर्यंत सुधारित आराखडाच आला नाही. म्हणजे वैनगंगा नळगंगा ज्या सरकारने मी जो शब्द वापरला आहे तो बरोबर आहे, आत्मघाती वंचना आहे. हा विदर्भाचा घात आहे, हा विदर्भाच्या लोकांची फसवणूक आहे. का नाही तुम्ही केला? तुम्ही स्वतःच आणि नॅशनल वॉटर सर्व्हेला DPR करायला सांगितलं होता, DPR झाला होता. 62,000 त्याचे सायलेंट फीचर आहेत. 62,000 कोटीची किंमत आज 1 लाख झाली आणि अजून आराखडाच नाही. म्हणून आम्ही म्हणतो की आम्हाला आता राहायचं नाही या महाराष्ट्रामध्ये. याच्यानंतर हा तो फारच आहे, तरुणांच्या जीवनाशी खेळ आहे. सेज आणि नॉन सेजमध्ये 80 कंपन्या आहेत. यापैकी फक्त किती किती कंपन्या दिलेल्या आहेत? 22, 24 कंपन्या आहेत. 24 कंपन्या चालू आहेत. मित्रांनो, पुण्यामध्ये या इथल्या HCL, TCS या ज्या ज्या कंपन्या इथे 40,000 फक्त लोक आहेत. याच कंपन्या पुण्यामध्ये 3 ते 4 लाख लोक आहेत रोजगार. हे बरोबर आहे का? नॉन सेजमध्ये फक्त 22 कंपन्या, 36,000 कामगार. ही अतिशय दुरावस्था आहे. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ओसाड गावाचा प्रश्न.
आश्चर्य आहे, महाराष्ट्रामध्ये विदर्भामध्ये ओसाड गावाची संख्या ही किती वाढली आहे? 25% वाढलेली आहे. 245 होते, आता 371 झाले आहे. मी लिहून दिला आहे. म्हणजे ओसाड गावाची संख्या ही मागच्या 5 वर्षामध्ये जवळजवळ 20% वाढली. नागपूर शहरात जिल्ह्यात जेवढे गाव आहेत त्याच्या 25% गावं ओसाड आहेत. हे नागपूरची स्थिती आहे. विदर्भातली स्थिती काय असेल? म्हणजे या ठिकाणी नदीजोड प्रकल्पाचे काय हाल आहेत ते मी तुम्हाला सांगितले, सिंचनाचे काय हाल आहेत ते तुम्हाला सांगितले. त्याच्यानंतर सिंचनानंतर नॉन सेज आणि सेज MIDCचे काय हाल आहेत ते तुम्हाला सांगितले. आणि या सगळ्यांचा कडे सरकारचं ध्यानाकर्षण करण्यासाठी उद्या मानवाधिकार दिवस आहे, 10 डिसेंबर. मानवाधिकार, ह्युमन राईट्स. ह्युमन राईटचा अर्थ असा आहे, right to development is basic human right. सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही उद्या इथून एक लखमापूर नावाचं धरण आहे. या धरणाची चित्तरकथा अशी आहे की सरकारने 3 वेळा माननीय हायकोर्टाला सांगितलं होतं की एकदा 17 साली पूर्ण करू, 20 साली पूर्ण करू, 22 साली पूर्ण करू, 25 साली पूर्ण करू. कोणती बिल्डिंग एकदा पूर्ण केल्यावर पुन्हा बांधावं लागत नाही साधारण. हे धरण 3 वेळा पूर्ण करू म्हटलेलं आहे. मी परवा जाऊन आलो, इतकं प्रचंड पाणी आहे तिथे की ते तुम्हाला आम्ही मुख्य माननीय आपले जे गिरीशजी महाजन त्यांना आम्ही तिथे स्नान करायला बोलावलं. काहीही नाही आहे. धरणाचं काम जे आहे ते पूर्ण झालं नाही, अजून झालं नाही, काही झालं नाही असं नाही. 7 साली याला मान्यता मिळाली. 7 साली मान्यता मिळालेलं धरण 25 साल 18 वर्षामध्ये पहिल्यांदा 18 कोटी होतं, मग 63 कोटी झालं आणि आता 107 कोटीचं धरण झालेलं आहे. अजून धरण झालं नाही. आणि गंमत अशी की माननीय हे धरणामध्ये दोघांनी पैसा दिला, सिंचन महामंडळाने त्यांनी 2 वेळा सांगितलं की बाबा रो 50 कोटी तुम्ही द्या. 2 वेळा सांगू नये. मी स्वतः देसाईंना भेटलो होतो, शिवसेनेचे उद्योगमंत्री, यांच्यामुळे पैसा न मिळाल्यामुळे हे काम रखडलं होतं. तेव्हा मला यांना जायचं असेल, आम्ही इथून कोणतं हॉटेल आहे, गणेश सागर हॉटेलमधून आम्ही सगळे राहतो. ज्यांना कोणाला यायचं असेल त्यांनी कृपा करून सकाळी आम्हाला फोन करा, आम्ही सगळ्या पत्रकारांची व्यवस्था करू. काय आम्ही 10 वाजता का आम्ही तिथे जाणार आहे? आम्हाला मानवाधिकारच्या दिवशी आम्हाला मुक्ती दिन म्हणून आम्ही साजरा करणार आहे. आता आम्हाला मुक्ती पाहिजे. महाराष्ट्रापासून जोपर्यंत आम्हाला मुक्ती मिळत नाही तोपर्यंत सामान्य माणसाला न्याय देणार नाही. हे लोक संविधानाचा एवढा उदो करतात. आज संविधानाला 75 वर्ष झाली, जगाच्या पाठीवर एवढ्या आत्महत्या नाही तेवढ्या दररोज दरवर्षी दररोज होऊन राहिलेल्या आहे. सामाजिक न्याय, आर्थिक न्याय आम्हाला मिळून नाही राहिला. तेव्हा आम्ही या पत्रपरिषदेद्वारे सरकारमधल्या विदर्भातल्या सर्व आमदारांना, आम्ही सगळे विदर्भवादी असे आव्हान करतो की पक्ष पंथ सगळं विसरून जा, केवळ विदर्भाचा डोळ्यासमोर ठेवून प्रकाश भाऊंना मागच्या वर्षी जशी अगतिक पुळे आणि पत्रकं वाटायची पाळी आली होती तशी येऊ देऊ नका. सकारात्मक चर्चा करा, विदर्भाचे प्रश्न हायलाईट करा आणि सरकारला भाग पाडा. वेगळ्या विदर्भाचा प्रस्ताव सरकारने सर्वानुमते केंद्राकडे पाठवण्याचा आग्रह धरा, एवढं आमचं म्हणणं आहे. याच्यानंतर आमचे
की सध्याच्या घडीला ज्या पद्धतीने अक्षम्य दुर्लक्ष चालू आहे आणि त्याचं अतिशय चांगलं उदाहरण आपण बघताय हे अधिवेशन. म्हणजे 8 दिवसाचं अधिवेशन घेणं म्हणजे तोंडाला पानं पुसण्याचा विषय आहे. आणि तुम्ही जर एक 8 दिवसाचं घेत आहात तर त्याच्यातले पहिला दिवस तर तुम्ही फक्त तसाच गमावून टाकला हे करून. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे आता हे दिवस दूर नाही आहे की हे फक्त एक किंवा दोन सकाळी येतील आणि संध्याकाळी येतील. जसं मराठवाड्यामध्ये औरंगाबादला वगैरे एका दिवसाचं घेतात तसं एका दिवसात हे घेतील आणि जातील, ते दिवस दूर नाही आहे. त्यामुळे या सरकारचे धोये धोरणं हे अतिशय क्लिअर झालेले आहेत विदर्भाच्या संदर्भामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की हे सरकार जेव्हा स्वतःच तोट्यात आहे, जेव्हा यांच्यावर स्वतःवर 10 लाख कोटीचं कर्ज आहे, ज्या सरकारचं बजेट 6-6.5 लाख कोटीचं असताना त्यांच्यावर स्वतःचं 10 लाख कोटी कर्ज आहे, पुन्हा आता पुरवणी मागण्या वगैरे त्यांच्या आलेल्या आहेत. तर याच्यामध्ये अशा कंडिशनमध्ये ज्यांना स्वतःचंच काही होऊ शकत नाही, ज्यांच्यावर स्वतःवर 10 लाख कोटीचं कर्ज आहे, हे विदर्भाचं काय भलं करणार आहे? परत आता 10 लाख कोटीच्यावर कर्ज आहे, पुन्हा पुरवणी मागण्या आणि पुन्हा सरकार ज्या पद्धतीत चाललं आहे, त्यामुळे आता या राज्यामध्ये राहणं हा म्हणजे निव्वळ मूर्खपणा आहे, एवढातलाच एक विषय आहे. तर त्या दृष्टिकोनातून आणि हे त्याचं आपल्याला दिसून आलं की 8-8 दिवसाचं घेऊन नुसतं तोंडाला पानं पुसतात, काहीच त्याच्यात विषय नाही. आणि सगळ्यात याच्यामध्ये दोषी जर आहे, मला मान्य आहे की यांची संख्या कमी आहे विरोधी पक्षाची, परंतु तरीसुद्धा जे आहे ते मांडलं तर पाहिजे. विरोधी पक्ष या सगळ्या संदर्भात त्यांनी गदारोळ करायला पाहिजे, पण ते सुद्धा गदारोळ करत नाही. हा अत्यंत हे आहे. आपण बघितलं आहे 2023 साली हे अशाच पद्धतीने 10 दिवसाचं अधिवेशन ठेवलं होतं, म्हणायला 14 दिवसाचं, त्या 4 दिवस सुट्ट्या गेल्या आणि 10 दिवसाच्या अधिवेशनात एकही प्रश्न विदर्भाचा यांनी म्हटला नाही. तर शेवटी कंटाळून निषेध म्हणून मी शेवटच्या दिवशी आपल्या पत्रकार गॅलरीतून काय दंगा केला होता आपल्याला माहिती आहे. आणि हे सरकार एवढं पळपुट आहे, खरं म्हटलं म्हणजे मी जे काम केलं होतं त्याच्यावर माझ्यावर हक्कभंग दाखलच करायला पाहिजे होता, परंतु या सरकारमध्ये ही सुद्धा हिंमत नाही आहे की हक्कभंग दाखल करावा, कारण तसं हे शहाणे आहेत, त्यांना माहिती आहे हक्कभंग जर दाखल झाला असता तर हा प्रश्न अजून जास्त चर्चेत आला असता. म्हणून हे हुशार लोक आहेत, पळपुटे.
नाही की रेवडी संस्कृती नको.
स्वतः मी नाही म्हटलं, भारतीय जनता पक्षाचे प्रमुख पंतप्रधानांनी म्हटलं रेवडी संस्कृती नको. रेवडी संस्कृती पहिल्यांदा बंद करा. ही कशासाठी चालवली रेवडी संस्कृती? तुम्हाला मतं मिळवण्यासाठी, लोकांना लाच देण्यासाठी तुम्ही हे पैसे वापरता.
1500 रुपये देतात.
पण ते काय असेल ते, माझं काय म्हणणं, तुम्हाला द्यायचे आहेत ना पैसे, तुम्ही या पद्धतीने नका देऊ ना. तुम्ही त्यांच्यासाठी आरोग्याच्या सोयी करा, तुम्ही शिक्षणाच्या सोयी करा, तुम्ही पाण्याची सोय करा, तुम्ही विजेची सोय करा, तुम्ही रस्त्याची सोय करा. हे रेवडी वाटताय म्हणजे पैसे बायकोच्या खात्यात जातात, नवरा जबरदस्तीने पैसे घेऊन जाऊन दारू प्यायला जातो आणि हे तुम्हाला चालतं सगळं. सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचं हे आहे की पहिल्यांदा तुमची रेवडी संस्कृती बंद करा, तुमच्या प्रायोरिटीज ठरवा. What are your priorities, what you want to achieve. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज प्राथमिक शिक्षणाचा संपूर्ण बोजवारा उडालेला आहे संपूर्णपणे. माझ्या घरचे प्रकाश भाऊ, माझ्या घरी काम करणारी बाई आहे, म्हणजे काय म्हणतात त्याला, मेड, तिच्या दोन्ही पोरांना नाईलाजानं तिला कॉन्व्हेंटमध्ये टाकावं लागलं.
हाऊस
नाईलाजानं. काल मला रडून सांगत होते, म्हणे सर 40,000 रुपये फी थकली, मी कुठून देऊ? घरकाम करणारी, भांडे घासणारी बाई. याला कारण असं, नगरपालिका शाळा बंद झाल्या, महानगरपालिका शाळा बंद झाल्या, जिल्हा परिषद शाळा बंद होत आहे. काय चाललंय? तुम्ही शिक्षणाकडे लक्ष देत नाही, तुम्ही आरोग्याकडे लक्ष देत नाही, तुम्ही पाण्याकडे, साधं पाणी देत नाही. आपण इतके वर्ष झाले याच्यानंतर साधं पाणी तुम्ही लोकांना प्यायला देऊ शकत नाही. एवढं 10 दिवसातून एकदा, 10 दिवसातून एकदा प्यायचं पाणी मिळते.
अकोल्याला 10 दिवसात पाणी मिळते.
काय काय चाललं काय? म्हणजे सरकार आहे की काय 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 म्हणजे आंधळ आहे काही? तर तुम्ही जे म्हणता साधी गोष्ट आहे, प्रायोरिटीज ठरवा. आणि तुम्हाला प्रायोरिटीज म्हणायचं आम्ही ठरवून देतो, ब्लू प्रिंट आहे ना, देतो ना आम्ही ब्लू प्रिंट, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. फक्त फालतू खर्च बंद करा, उधळपट्ट्या बंद करा. तुम्हाला एक उदाहरण सांगतो की दरवर्षी इथे अधिवेशन होते, 7-8 दिवसाचा तमाशा होतो, इथं येतात नुसते तमाशगिरीसारखे येतात, काहीतरी आपल्या जाऊन एकमेकाच्या अंगावर जातात, एकमेकाचे काहीतरी उखाळपाखड्या काढतात, तिकडे त्या ताडोबाला जिकडे तिकडे जाऊन सगळीकडे हे करतात. खर्च किती होतो? तुम्ही काळा खर्चाचे आकडे दर वर्षाला रवी भवन, विधान भवन, तुमचं विधान भवन, आमदार निवास, नाग काय ते नागभवन, काळा खर्च किती होतो यांच्यासाठी? म्हणजे दरवर्षी रंगरंगोटी, दरवर्षी पूर्ण बंगल्याला दरवर्षी आतून बाहेरून रंग जर दिला असताना इतक्या वर्षात एकेका भिंतीची रुंदी 3-3 फुटाने वाढली असती. फक्त कागदावरती असतं खर्च सगळा. आम्ही तर वाचू केवढे याचे वाडे काढले जनमनच्या वतीनं, आम्ही केवढा आरडाओरडा केला, कोणी ऐकत नाही, ऐकायला कोणी तयार नाही. तर तुमच्या प्रायोरिटीज तयार करा, पैशाची कमी नाही आहे. बुळं ते बिळं जे आहेत ती बुजवा. पाणी जे पाटातून येते ते मध्ये जे उंदीर आणि घुशी त्या याला बिळं पाडतात ती बिळं बुजवा. पाणी भरपूर आहे. तुम्ही रोडमॅप म्हणता ना, ब्लू प्रिंट आम्ही देतो, आम्हाला विचारावं ब्लू तुम्ही काय करायचं, सगळ्या तऱ्हेचं आम्ही तुम्हाला अगदी ॲक्युरेट देतो की कशा पद्धतीनं तुमच्या पैसा येणारा पैसा आणि जाणारा पैसा याचे मार्ग आम्ही आखून देतो आणि ते लोककल्याणकारी असे मार्ग राहतील. उगीच उगीच असं काहीतरी आपलं डोक्यात कोणातरी येते, अरे लाडकी बहीण लाडकी बहीण, मतं मिळवायचे आहे, मग द्या. बिहारमध्ये 10-10 हजार रुपये देतात, आता याच्यापुढे लाख लाख रुपये देतील. एकदा फक्त इलेक्शन संपलं की झालं, तोंडाला पानं पुसायची फक्त हे असते.
तर हे ब्लूप्रिंट वगैरे जे आहे ना, हे देता येतं, फक्त प्रायोरिटीज सरकारनं व्यवस्थित ठरवल्या पाहिजेत लोकांनी. आणि हे एक शेवटचं मुद्दा, शेवटचं एक ही जी मागणी आहे वेगळ्या विदर्भाची, ह्या मागणीला लोकांचा पाठिंबा नाही असा या लोकांचं फार आतापासून म्हणणं होतं आधीपासून, किंवा लोकांची मागणी नाही आहे. लोकांची मागणी आहे की नाही हे सिद्ध करण्यासाठी आपल्यापैकी अनेकांना माहिती असेल, आम्ही जनमनच्या वतीनं नागपूर शहरामध्ये एक सार्वमत घेतलं होतं. सार्वमत 2017मध्ये 6 लाख लोकांनी त्याच्यात भाग घेतला. आम्ही जवळजवळ 600 ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी बूथ सकाळपासून सुरू केले होते. सकाळी 8 वाजतापासून रात्री 8 वाजेपर्यंत लोकांनी मतदान केलं रांगा लावून लावून. त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा होते मतदान करणाऱ्यामध्ये, दत्ता मेघे सुद्धा होते, विलास मुत्तेमवार सुद्धा होते. अक्रॉस पार्टी लाईन्स लोकांनी मतदान केलं. 97% लोकांनी वेगळ्या विदर्भाच्या बाजूने कौल दिला. 6 लाख लोकांपैकी 97% लोकांनी. हा पुरावा आहे की लोकांना वेगळा विदर्भ पाहिजे, फक्त नेत्यांना नको.
सर, हा जो विषय आहे आपला जनमंचनी जो मांडून धरला होता, तर बावनकुळे म्हणतात की आमची पण ती आग्रही भूमिका आहे वेगळ्या विदर्भाची. पण तुम्हाला असं वाटतं का की काहीतरी करतात आहे या वेगळा विदर्भ होण्यासाठी काही प्रयत्न सुरू आहेत असं वाटतंय का तुम्हाला?
हे बघा, मी सांगतो, जोपर्यंत महाराष्ट्रात जोपर्यंत विदर्भ, आता मी तुम्हाला सगळी आकडेवारी दिली, आता आणखी तुम्हाला लेटेस्ट आकडेवारी दिली, मी कोर्टाकडून मागतो. विदर्भावर कसा अन्याय होतो? विदर्भाच्या सिंचनाच्या बजेटमध्ये दरवर्षी 5,000 कोटीची प्रोव्हिजन आहे. किती? 5,000 सिंचनावर. आणि अजित पवारनी विधानसभेत घोषणा केली होती की एकट्या पुण्या जिल्ह्यामध्ये आणि पाईपलाईननी पाणी देण्यासाठी 4,000 कोटी रुपयाची तरतूद करू आणि सांगलीमध्ये टेंभू प्रकल्पासाठी 6,000, म्हणजे पुण्या विदर्भाला 5,000 आणि तुम्ही म्हणता की 10,000, हे कसं शक्य आहे? हे होऊ शकत नाही. आणि हा विदर्भ राज्य न अलग करणं म्हणजे हा घटनेशी द्रोह आहे. याचं कारण असं आहे की इक्विटेबल डिस्ट्रीब्युशन ऑफ रिसोर्सेस आहे का इथे? नाही. आम्हाला कोणत्याही पार्टीशी देणं घेणं नाही आहे. महाराष्ट्रात राहिलो तर आणखीन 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 आमचं शरण होईल. याच्यासाठी नुसत्या गप्पा न देता तुम्हा लोकांना मी पूर्ण आकडेवारी दिली आहे. आणि कोर्टामध्ये तर आम्ही लढूनच आहे बाबा. आमची मागणी जशी आहे की ह्या सिंचनाचा हा एक पांढरा हत्ती आहे सिंचन, शेवटी आता कोर्टाने मॉनिटर करावं. 15 वर्षामध्ये लाज वाटायला पाहिजे की एक धरण, साधं धरण 15 वर्षात होत नाही आणि तरी आम्ही म्हणतो की आम्हाला विदर्भ नको. Have got my point?
4 आठवडे म्हणत होतो आपण, ते नाही, आणि आता एक आठवडा, त्याच्यातली एक दिवस पहिला गेला आणि त्याच्यावरती किती खर्च होतो इतकी उधळपट्टी आहे आणि जनमंचने हा मुद्दा सातत्याने लावून धरलेला आहे. मिरानी कमिटीच्या ज्या शिफारशी आहे की किती दिवसांनी पेंट करायला पाहिजे, किती दिवसांनी त्यातलं फर्निचर बदलायला पाहिजे, किती दिवस टिकायला पाहिजे, ही शासकीय कमिटी होती. त्या कमिटीच्या शिफारसी सुद्धा हे लक्षात घेत नाही आणि दरवर्षी याच्यावर उधळपट्टी करतात. एक बातमी आली काल परवाच्या महाराष्ट्र टाइम्समध्ये, वर्षभरातच चांगले फर्निचर गोदामात आणि हे फर्निचरची अधिवेशनात उधळपट्टी 40 कोटींचा अनावश्यक खर्च. म्हणजे मागच्या वर्षी जे फर्निचर घेतलं ते 40 कोटीचं फर्निचर आता गोडाऊनमध्ये गेलं आणि यावर्षी नवीन घेतलं. कशासाठी? म्हणजे हे एक उदाहरण आहे, मी मुद्दामून हे कटिंग आणलं की कशा पद्धतीने नागपूर अधिवेशनामध्ये अधिवेशन हे केवळ एक PWD मध्ये पैसे कमाईचं साधन होऊन बसलेलं आहे. म्हणजे याच्यामध्ये 8 दिवसासाठी तुम्ही येता, 300-400 कोटी रुपये त्या राहण्याच्या सोयीवरती तुम्ही खर्च करता, त्याच्यापेक्षा जास्त असेल, माझ्याकडे नक्की फिगर नाही पण निश्चितपणे याच्यापेक्षा जास्त असेल. याच्याऐवजी हे 8 दिवसासाठी एक आठवड्यासाठी येणार, ते मागच्याच वर्षी रंगवलेले क्वार्टर्स होते त्याच्यात राहून चालले गेले असते ते एवढे शेकडो कोटी वाचले असते. आपल्याला एक फार मोठे कामं त्याच्यातनं नागपूरसाठी करता आले असते.
एकाच बंगल्याच्या रिनोव्हेशनवरती 1 कोटी रुपयाचा खर्च, एक बंगला.
1 कोटी रुपयाचा खर्च रिनोव्हेशनवर, त्याच्यात नवीन बंगला बनतो. दुसरी एक आजच्या हितवादमधली तुमची बातमी तुमच्यासाठी मी आणली आहे काढून. Low occupancy at MLA hostel raises questions on public spending. MLA हॉस्टेलमध्ये फक्त 57 आमदार राहतात आहे, बाकीचे सगळे आमदार बाहेर राहतात. MLA हॉस्टेलची बिल्डिंग पूर्ण रिनोव्हेट करणे, वर्षभर ते मेंटेन करणे आणि त्याच्यावर किती कोटीचा खर्च झाला तुम्ही माहिती घ्या. आणि हे 57 आमदार फक्त तिथे राहत असतील आणि बाकीचे सगळे जर बाहेर राहत असतील, पंचतारांकित हॉटेलमध्ये राहत असतील, तर ह्या सगळ्या खर्चांचं काय आहे मग? हा कशासाठी ही उधळपट्टी होते? म्हणजे नागपूर अधिवेशनावरती एवढी मोठी जर उधळपट्टी तुम्ही करताय, त्याचा आउटकम काय आहे? विदर्भातल्या लोकांना काय फायदा आहे? खरं सांगायचं म्हणजे या अधिवेशनाचा काहीच फायदा नाही. विदर्भाचे प्रश्न सुद्धा इथे डिस्कस केले जात नाही, काहीच नाही. आमची तर बरेच वेळा आम्ही ही मागणी केली आहे की उलटा हा खर्च विनाकारण आमच्या म्हणजे सर्वसामान्यांच्या बोकांडी बसतो, त्याच्यापेक्षा हे एवढे पैसे एक तर तुम्ही पूर्ण वेळ अधिवेशन घ्या, विदर्भातले प्रश्न सोडवा, आणि ते हे एका आठवड्यासाठी आणि 5 दिवसासाठी अधिवेशन घ्यायचं असेल तर एवढी उधळपट्टी करणं अजिबात अयोग्य आहे. आणि हे पैसे तुम्ही अशी उधळपट्टी नाही अशी जनमतची मागणी आहे.
गेले, त्यांनी सांगितलं की 10 लाख कोटीचं कर्ज झालं. ॲक्च्युली ते 9 लाख प्लस 1 लाख कोटीच्या अजून पूरक मागण्या आलेल्या आहे. आपल्या थ्रू गव्हर्नमेंटला एकच विचारणं आहे की ठीक आहे, तुम्ही 10 लाख कोटीचं कर्ज घेतलं, 2008 पासून हे कर्ज जास्त प्रमाणात वाढलं. एक श्वेतपत्रिका देवेंद्र फडणवीसांनी काढली पाहिजे की या 10 लाख कोटीपैकी किती लाख कोटी रुपये विदर्भात, किती मराठवाड्यात आणि किती उर्वरित महाराष्ट्रात खर्च झालेला आहे आणि कुठल्या कामांवर झालेला आहे.
आणि कशा प्रकारे?
दुसरं, आपण आता सिंचनाबद्दल सर बोलले, मोठ्या पोटतिडकीने बोलतात, ते स्वतः प्रेस नोटी बनवतात, पिटिशनही बनवतात, कोर्टातही जाऊन उभं राहतात, आम्हालाही मोटिवेट करतात. मी तुम्हाला एक सांगतो, आपल्याला सगळ्यांना वाटतं आपला इथला मुख्यमंत्री आहे, विदर्भातला मुख्यमंत्री आहे, नागपुरातला माणूस मुख्यमंत्री आहे. माझं तुम्हाला एक दावा आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी गेल्या 11 वर्षात, बरोबर एवढ्यातच झालं होतं ना त्यांचं कधीतरी शपथविधी, गेल्या 11 वर्षात भूमिपूजन केलेला एक कारखाना, फॅक्टरी नागपूरच्या विदर्भातल्या MIDC मध्ये किंवा एखादा जलसिंचन प्रकल्प, आणि तो जलसिंचन प्रकल्प जर पूर्ण झाला असेल तर त्याचं उद्घाटन किंवा जलपूजन केलं असेल तर मला दाखवा, आम्ही ही मागणी सोडून देऊ, मी तरी स्टेजवर याच्या पुढे येणार नाही. तिसरी एक गोष्ट आहे, सरांनी मोठ्या पोटतिडकीने सांगितली की वैनगंगा ते पैनगंगा हे आहे. वैनगंगा ते पैनगंगा कदाचित माझा अंदाज आहे याच्यासाठी पेंडिंग ठेवण्यात येत आहे आणि त्याच्यात काही बदल केले जात आहे की विदर्भातलं पाणी हे मराठवाड्यात गेलं पाहिजे आणि मराठवाड्यातलं एक्सेस पाणी हे उर्वरित किंवा पश्चिम महाराष्ट्रात पाठवतील, त्याच्यासाठी हे सगळं करतील, त्याच्यासाठी हा सगळा अट्टहास सुरू आहे. धन्यवाद.
आमच्या एका मित्राने विचारलं की पुरावा काय आहे तुमच्यासमोर किंवा सरकार कर्जबाजारी आहे. लोकसभेतलं उत्तर आहे सरकारचं, केंद्र सरकारचं उत्तर आहे. महाराष्ट्र सरकारने जागतिक बँकेकडून आणि इतर संस्थांकडून 1,14,664 कोटीचं कर्ज उचललेलं आहे. ही राज्य लोकसभेतली माहिती आहे, अधिकृत माहिती आहे, त्या माहितीला कोणी चॅलेंज करू शकत नाही.
राज्यात उत्तर अजून 1 लाख 14 हजार म्हणजे 9 लाख प्लस.
म्हणजे महाराष्ट्रानं कर्ज घेतलं सत्य आहे, नंबर 1. नंबर 2, सिंचनाचा मुद्दा सुरू आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण पत्रकार आहात, मी आपल्याच पैकी होतो. गोसेखुर्द प्रकल्पाचं मूळ प्रकल्प जो होता त्याची सिंचन क्षमता किती होती त्याचा शोध घ्या ना. आणि जो रिवाईज झालेला आहे, सुधारित झालेला सिंचन प्रकल्प आहे त्याची क्षमता किती ते बघा. माझ्या माहितीनुसार कदाचित चुकीची असू शकते, आपण तपासू शकता. मूळ प्रकल्प हा 2,54,600 हेक्टर जमिनीसाठी सिंचनासाठी होता आणि नवीन जे सुधारित आलंय ते 54,000 चौरस क्षेत्रफळ हेक्टर, चौरस हेक्टर कमी झालेलं आहे. याचा अर्थ असा आहे की विदर्भातील 54,000 हेक्टर जमीन या गोसेखुर्दमधून वगळण्यात आलेली आहे. अतिशय गंभीरतेनं बोलतोय मी, म्हणून म्हणालो की आपल्या सगळ्यांना आव्हान आहे, माझं अपील आहे की कृपया फॅक्ट शोधून काढा असेल, आणि जर तुम्ही शोधला तर विदर्भावर उपकार होतील आपले, कारण प्रश्न विदर्भाच्या सिंचनाचा आहे आणि 54,000 हेक्टर जमीन काही साधी जमीन होत नाही.
त्यामुळे माझी सगळ्या आपल्याला विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की आपण सगळे पत्रकार आपण अभ्यास करतात, वाचतात, मंत्र्यांना विचारतात, विचारा त्यांना की रिवाईज प्लॅन जो झालेला आहे गोसीखुर्दचा, हे सत्य आहे का की 54,000 चौरस हेक्टर जमीन या सिंचन या क्षेत्रातून वगळण्यात आलेली आहे. एवढे हे दोनच मुद्दे मला सांगायचे होते, इथेच थांबतो. धन्यवाद.